नमस्कार मित्रांनो, आलोय बघा इकडे सासूबाईला न्यायला. सासूबाई तयारी चालू आहे उरकायची आणि सासरे बुवा आहे इथं बाहेर. तुम्हाला इकडं बाहेर तर दिसतंय बघा, पूर्ण काळोख पडलंय, 7 वाजले ते. कारण आपल्या मागं आहे ती कामं भरपूर, त्यामुळं न्यायला यांना पाक उशिरा झालोय. झालं का रे दाद्या तुझं?
झालं मला.
दादू.
ती बाबाला दे.
तेव्हा आता दाद्याला आणि सासूबाईला दोघांना घेऊन जायचं आहे आणि एवढ्या अंदाज यांना न्यायला आलोय. उर काय की.
झाली गावा तुम्ही आता तुम्हाला सकाळी सांगितलं होतं उद्याच्याला येतो म्हणून शिना.
अहो तुमचं नातू दम खाय ना, तर शाळेत ना आल्यापासून सकाळपासून म्हणते, पण गाडी नव्हती.
हा.
गाडी आल्यापासून मागं लागले तर जावा घेऊन या, कडूस पडलंय, नको म्हणलं तरी तिचं पण ऐका ना, ती माझं बी घेऊनच या त्यांना. आणि तुमच्यापेक्षा त्या हे जी वड त्यांना जास्त लागली, त्याला येताना आणा म्हणून.
नाही, कार्यक्रम आहे म्हणल्यावर माणूस लागतो अपदाय सबदायला, पण आज यायचं होतं आम्हाला.
तिथं त्यात देवापत जावा, देवापत जाऊन त्याला हळद कुंकू लावा, म्हणजे मला यायला मोकळं होत आहे. तुमचा कार्यक्रम आहे.
की मग.
सांगितलं तुला.
त्यांना सांगावं लागत नाही, ते मनानं करते ती.
सांगणं माझं काम आहे.
पण तुम्ही
माझा मी यायला तयार आहे, पण आई साहेबला सांगितलं म्हणजे माझा बाप देतो तिथं.
पण ती त्यांची ती सांगते.
तिथलंच ज्ञान लावा तुम्ही, काय बाहेरचं नाही.
सांगते ती, येते येते ती, तसं नसतं. त्याचं कारण आहे मला का त्यांना कळत नाही, आपण काय सांगायची गरज आहे? समजतं हो सगळ्यालाच. मग काय करायचं आता?
कशा
जायचं का राहायचं? सकाळी लवकर जायचं.
नाही नाही, जावं तर लागणार आहे, कारण आता दारा काढले ते पण गाडी नाही, दूध वाढाय ती गाडी आहे त्याला लाईट नाही.
बर.
सगळी कुठं अडचण आहे, त्यामुळे थांबून नाही चालत.
बर नाही का?
मी इथं आलो तर हे गेलेत कुणाला मांजर घेऊन द्यायला, घरी दोघं पण नवरा बायको नाही ती.
नाही अहो, ते आता सारखे मागत होते म्हणताना घेऊन गेलते.
बरं, किती मांजर आहे ती?
नाही, एक होतं किलो ते आले दिवशी ना, त्याने सारखं मागावं ना, आपण नाही नाही म्हणावं, खऱ्या लागतं का तसं?
तर आज सासरे बुवांना टोंगाळा केलाय, तुम्हाला घालवतो म्हणलं होतं का नाही सकाळी?
नाही, उशीर झाला घालवाय, म्हणजे आम्हाला 4 वाजले इथे यायला.
कुठे गेलता?
हा, माळखांदीला गेलती. मग तिकडं आली जाऊशी ना, माळखांदीवरनं भेटूशी ना. मग जायचं मग आता 4 वाजल्या त्या म्हणल्यावर मग राहू द्या म्हणलं, सकाळच्याला जाऊया म्हणलं. तर तर तुम्ही आला आलाही चांगलं झालं, बऱ्या करता झालं. येताय का ना मग तुम्हाला विश्वास नव्हता म्हणून तुम्ही आलाय.
मला विश्वास नाही आणि विश्वास नाही असं बी मी म्हणणार नाही.
हं.
फक्त तुमचं कसं आहे, तुम्हाला पैसे घालून यायचं म्हणल्यावर नको वाटतंय.
नाही बाय, तसं काय सुद्धा नाही.
मग तीच कारण आहे, दुसरं काय नाही. तुम्हाला 2 दिवस तुमच्या लेकीनं सांगितलंय म्हणल्यावर तुम्ही ये पाहिलं होतं. 2 दिवस तुम्ही वाटच बघताय आणि न्या, गाडी लावून द्या, गाडी लावून द्या एवढंच म्हणताय तुम्ही, दुसरं काय बोलला का?
नाही नाही, दयानंदी सकाळी म्हणला पप्पा जावा आईला पाठवून द्या म्हणलं, मग जाऊन घालून या म्हणून. त्यानं सकाळी 100 तर तेल टाकलं गाडीत, जाऊन आईला घालून या म्हणून.
मग इकडं नाही ते असते काहीतरी अडचण, जाऊन भेटून आले.
ते तुम्हाला माहितीच आहे, माळखांबीचं ह्यांची भावकीच आहे आणि आमचे पाहुणे ते मध्ये त्यांच्या मिसेस वारल्या होत्या.
हा.
आम्ही तुम्हाला व्हिडिओ पण टाकला होता, त्यांना ती आढळाई गेली होती. बरं जाय ना ती का, पण लवकर आली असती, लवकर तुम्ही तिकडे आला असता. एक तर आम्ही एकल पायी दोन माणसं काय काय करायचं सांगा बरं दोन माणसांनी.
नाही तर त्यांना बी सांगितलं होतं जाय. मग जायचं म्हणून तर ते बोलली होती, बरं जा म्हणलं मला बी. पण आता इथे यायला 4 वाजे इकडं तिकडं करत तर 4 वाजल्या म्हणलं आता सकाळी तुला सोडतो म्हणताना एवढ्या टायमिंग झाला बा, तो तर तुम्ही आला. मग आता जरा दोन घास खावा, जेवण करूया आणि जाऊया. कुठं आता उशीर होतोय आपल्याला.
जेवण करायला नको, एक तर आता गारट पडायला लागले, अगोदर सारखं आबाळी ही नाही, त्यामुळे थंड वाजणार आहे भरपूर.
काय जीवा बाळा पण आता उपाशी,
लवकर जाईल जेवढं तेवढं बरं आहे.
पण आता घर सासूच्या घरनं असं उपाशी जायचं म्हणजे मला काय बरोबर वाटत.
माझा आहे शनिवार, मी सोडलाय दुपाराच, आता डबल डबल तर काय जेवता येत नाही काय, त्यामुळं आता जेवायचं काय खायचं काढू नका.
बर, बरोबर आहे. बर,
तुम्हाला घासभर खायचं असलं खावा, नसेल तर तुमची लेक करून ठेवती, गेले गेल्या ताजा स्वयंपाक खावा.
मग आता मग आता तुम्ही नाही खात म्हणल्यावर मी कशी जेवणार? चला की आपलं सरळ तिथं जीव्या.
नाही जायचं तर आहे. तर आता ही सासरे बुवानी काय नवीन खायचं काढलाय की महालक्ष्मीला काय करायचं?
हा, ते हळदी कुंकू लावा म्हणते जुळीन कोरडा घेऊन येते.
हे तरी टोपायचं लाव.
बर,
कशी टूप आहे?
ते डोकं फुटलेली.
कापूस आता लावला का? बघू दादा इकडं
चला दाद्या, चला चला, आता मामाने आल्या ते.
काय लागलं डोक्याला? आ काय लागलं? कापूस. आणि कापसा यात काय? कुठं पडला? कुठं पडला तू? तिथं पडलो. कसा बोलतोय ठेक्यात? तिथं पडलो.
ते खिशातच ठेवा तुमच्या खिशात, तुमच्या खिशातच ठेवा.
हा किती रक्त वाया गेलं?
लय गेला रागात वाया लेकराचा काय तर मी नव्हते घरी.
जायचं का? जायचं आपण दादाकड?
चला.
बर चला, देवबाप्पाच्या पाया पडू आणि निघू. तर हे बघा इकडं आता काळोख झालंय बरं का, म्हणजे रात भरपूर झालेली आहे. तुम्हाला बाहेर तर दिसतंय सगळं काळं कुईटच आहे. एवढ्या रात चालू ह्यांना न्यायला, कारण आपल्या मागं काम आहे ती भरपूर. आणि इथं आहे महालक्ष्मीचं यांचं मंदिर. तर सासरे बुवा काय म्हणते ते हळदी कुकू लावून काय म्हणायचं?
मंगळवारी कार्यक्रम आहे आई या म्हणायचं.
तर आपण हे योगा इथं आहे आई महालक्ष्मीचं मंदिर.
हळद कुंकू लावा त्यांना.
इथं आहे हळदी कुंकू, हे यांचं देवस्थान आहे असं. आई महालक्ष्मी माते.
पाषाणला लावा.
पाशाणाला जावा.
आई महालक्ष्मी माते, आपला मंगळवारी आहे परडीचा कार्यक्रम, तरी तुम्ही या. जय महालक्ष्मी माते. तर यांच्या म्हणण्याप्रमाणे यांच्या देवींना पण आपण निमंत्रण दिलंय आपल्या कार्यक्रमाला यायला. <clears throat> येताना काय देवाचं साहित्य आहे ते सगळे या घेऊन.
येतो.
सासूबाई झाले म्हणल्यानं सासूबाई काय घरातनं बाहेर निघणार त्या. काय हरवलंय काय? गावलं का? बघा की 1000 2000 4000 कुठं राहिलं असलं तरी एखाद्या त्या ठिक्या फिक्यात बांधलेलं असलं तर काढा की.
हा, आता तुम्हीच द्यायचं असतं का? ठीक आहे, माहिती 1000 2000 द्यायला.
अहो आमचं पैसे कसं आहे बरं का, कोणी बी येऊ दे त्या कपाटावरच असते, पण तुम्ही गरीब नाही, तुम्ही लय कडू आहे.
हा, आम्ही गरीब आहे बघा.
तुमचं पैसे कुठं असते तर कुठं त्या भगुल्यात असते, तर त्या डब्यात असते, तर पेटीत असते, तर आणि त्या महालक्ष्मीच्या गटोळ्यात पण असते तर.
बर, मग बरं झालं, घ्या तुम्हाला काय गावतेलं ती.
हा पण हाय तर कुठं सांगा की मग मी घेतो.
तुम्हाला ठिकाण माहित आहे तर म्हणल्यावर बघा की हुडकून ना हिरीवारी हुडकताना आज काय झालं?
अहो तुमची ठिकाणं लय आहे ते, आता तेवढंच चापचत बसाय मला टायमिंग नाही की.
मग आम्हाला तर कुठं टायमिंग आहे चापचत बसायला. आता तुम्ही न्यायला आला आघाडीनं म्हणल्यावर चला की आपलं पैसे असते ते आता.
काय रे पिल्ल्या, आजी किती खरं बोलते रे.
हा, <laughs>
हा बघ की कुठं पैसे ठेवले सांग ना.
आता बांगड्या भरायला सुद्धा तुम्हालाच म्हणणार ना त्या पैसे. हा,
आमचं एक काय म्हणते त्याचं एक तर हा लाभदा चालू आहे, तारावरला खेळ, तारावर कसरत चालू असले का झालंय आमचं काम.
प्रत्येकाचंच आहे व कुणाचं आहे असं? प्रत्येकाचंच आहे, प्रत्येकाचंच आहे. तुमचं काय ना आमचं काय वेगळं आहे का? तुमचं कसं तरी जनावरावर दुभत्यावर कसं का होईना भागतंय तरी, पण आमचं काम आहे.
अहो कशाच दुधावरून दुपटे बागायचं आहे, त्याचं उचलीतच ती पैसे जाते तर,
होय की,
आणि कशावर चालायचं आहे सांगा.
लय अवघड आहे.
खर्च कमी कमी म्हणत म्हणत खर्च झाला भरपूर, तरी बी अजून साहित्य अजून काय तर कमी पडलंय, ते अजून डबल आणायला सांगितलं.
झाले आता तरी पार पडला की देवाच्या कारणाचं.
आता उद्या ती जाऊन साहित्य पंढरपूरनं डबल आणायचं.
त्या बांगड्या आणल्या त्या का तुम्ही?
एक कुठं नाही बांगड्यात असले काय नाही आणलं आपण. आता आलतं त्यांनी काय तर सुपाऱ्यानं दुसऱ्या होमाची पावडर डबल सांगितली आणायला, ती आता उद्या जाऊन ती दुसरी घेऊन यायची.
बर.
त्यात उद्या अजून आपल्याला जायचं आहे सांगोलला. म्हणजे कामं तर एकलाय पण किती करायची.
एकल पाहिजे तसंच असतंय व, चौकट पडायचं म्हणजे एकट्याच्या मागं थोडं रनिंग नाही असं आहे. एकट्याच्या मागं.
आणि तुम्हाला तर 4 दिवस आधी हे सांगितलं तर तुम्ही किती दिवस आधी आला? तुम्हाला न्यायला आले शेवट तुम्ही आला का?
अहो मी आता सकाळी पण तिकडे गेली व, पण आता सकाळी येतच होती की एवढा येत काय काम होतं का तुमचं आधारचं? हा.
बरं चला मित्रांनो, रात व्हायला लागली, जाऊया आता सासूबाईला घेऊन.